दि न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड येथे वाचन प्रेरणा दिन व पुस्तक प्रकाशन सोहळा उत्साहात. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे प्रेरणादायी विचार या पुस्तकाचे प्रकाशन. ज्यांना पुस्तक वाचता येतात त्यांना माणसं वाचता येतात, गुरव यांचे प्रेरणादायी उद्गार.
चंदगड तालुक्यातील दि न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड इथं भारताचे माजी राष्ट्रपती, थोर शास्त्रज्ञ आणि भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या चौऱ्याण्णवाव्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन आणि पुस्तक प्रकाशन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे उपप्राचार्य व्ही एन कांबळे होते. त्यांच्या हस्ते डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ अध्यापिका विद्या डोंगरे यांनी करून वाचन प्रेरणा दिनाचं औचित्य स्पष्ट केलं, तर भाग्यश्री पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. अध्यापिका वैशाली पाटील यांनी डॉक्टर कलाम यांच्या जीवन प्रेरणादायी कार्याचा आढावा घेत विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी सांगितलं की वाचन हीच विद्यार्थी जीवनातील सर्वात प्रभावी सवय असून त्यातूनच व्यक्तिमत्व घडतं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे दयानंद गुरव यांच्या हस्ते संजय साबळे संपादित डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे प्रेरणादायी विचार या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे पुस्तक विद्यार्थ्यांनी डॉक्टर कलाम यांच्या विविध ग्रंथांचं वाचन करून संकलित केलेल्या विचारांवर आधारित असल्यानं त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. प्रमुख वक्ते दयानंद गुरव यांनी आपल्या प्रभावी भाषणात सांगितलं, ज्यांना पुस्तक वाचता येतात त्यांना माणसं वाचता येतात आणि ज्यांना माणसं वाचता येतात त्यांना माणसंही वाचवता येतात. या कार्यक्रमानिमित्त ग्रंथपाल शरद हदगल यांनी सुंदर ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमात ज्येष्ठ शिक्षक व्ही एम मोहणगेकर, भूषण पाटील, ओंकार पाटील, साधना भोसले, प्रियाराणी बुरुड आदींची उपस्थिती लाभली. सांस्कृतिक विभाग प्रमुख संजय साबळे यांनी प्रभावी सूत्रसंचालन केलं, तर सौ एस पी कोळी यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.